आज ज्या बैलानं एक नंबर केला शिरसवडीची रायफल, ते तर तुमचं नाव सांगा.
हम्म. किरण ड्रायव्हर वरून.
तर कसं काय नियोजन झालं होतं आजचं मैदानाचं?
आजचं आजचं पहिलं नियोजन होतं गौतम भैयाच्या मॅगी बरं.
काटूक म्हणू नका, तिकडे बघ.
हां,
तर गाडी काय कारणानं लॉबी झाली गाडी.
मोबाईलकडे बघ.
क- किती वाजता गटाला पळाली होती?
गटाला सात ग सात अं, सहाव्या गटात अं, सात नंबर तासावर पळाली गाडी.
पाचव्या.
म्हणजे लॉबी झाल्यामुळं गाडी लागली नाही.
लागली नाही.
मग त्यानंतर कसं नियोजन झालं तुमचं?
ति तिथनं परत बारीक ड्रायव्हर मागणं आलं, नियोजन केलं सगळं.
हां, मग ते आलं नव्हतं का त्या टायमिंगला?
हां, नव्हतं आलं.
मग गाडी कोण होतं?
गाडी दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीची होती.
दिल पडाव.
ते होते का?
हो.
मग त्यांनी मागणी येऊन क कसं नियोजन लावलं बैलाचं काय?
नियोजन इथं येऊन फोन केला आम्हाला की काय करायचं, तर त्यांनी सगळं तिथं पुढे जाऊन ठाकूर बिकूरला विचारून, तर सदाभाऊ मास्तरला विचारून सगळं नियोजन केलं त्यांनी.
ती मला वाटतं ही गाडी पहिली पण पळाली होती तुमची.
हो, निमसोडात एक नंबर केला होता या गाडीनं.
अ,
त्याच्यावरच आम्ही
आता बी एक केला.
तेव्हा कसं काय नियोजन झालं होतं तुमचं निमसोडमध्ये?
पाणी करायचं चांगलं हो.
निमसोडमध्ये
दोघा सामना झाला.
जमरे दाद्या दाद्या थांब, अरे अरे थांब.
प- दोघात सामना झाला होता. अ, ठाकूरच्या त्यांना रायफलमध्ये सामना झाला होता.
म्हणजे सेमीमध्ये सामना झाला होता
गटाला आणि आमच्या सुंदरबर गाडी पळाली होती.
हो, थांब. काय करायचं काढेल ना.
निनामच्या का?
हो.
अरे
मग तुम्ही हे केलं, दोन्ही बैल घातली
हे
हां,
एका,
गुंतरून धराय काम तरी ना तुम्हाला कसं मारेल.
कॉम्प्रोमाइज करून अ, एक एक बैल
म्हणजे वेगवेगळी बैल घालून पण तुम्ही फायनलला एक केला.
एक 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 न एक नंबर केला.
आता त्याच्या पहिले मला वाटते सलग तीन फायनल आहे याचं.
हो, सलग तीन फायनल.
आता का पडा आता वासा
कुठं कुठं घेतलेत काय सांगा?
वडगावमध्ये के केलं आहे, निमसोडमध्ये केलं आहे आणि
काय करताय?
आंबवड्यामध्ये.
आंबोडीमध्ये एक केलं.
पड्याला नाकात येसन आली काढली
म्हणजे सलग एका आठवड्यामध्ये तीन फायनल, तीन गुलाल घेतलेत बैलानं.
तीन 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 म असा बैलच नाही की कुठं सलग आत्ताच्या तर श ह्याच्यात तर नाहीच असा सलग तीन मै मैदान एक नंबर करणार बैल.
म्हणजे आता सध्या ह्या दोन तीन महिन्यात सलग गुलालातच आहे बैल जायला त्या मैदानात.
बैल हो हो.
काय सांगाल मै बैलाबद्दल?
बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैल लय शांत स्वभावाचा बैल. अंगावर कुणी क- मारत नाही कोणाला, काय नाही. नाहीतर पळणारे बैल म्हणजे मारतातच.
म्हणजे कोणी पण जवळ जावं बैल अजिबात.
जावा कोण हो, लहान पोरांना पण.
बारकी पोरं आता एकाच दाव्यान घरी असत.
आणि ह्या म्हणजे मी पण गाडी आणतो, पण ह्या बैलाचा पळ बघून लय म्हणजे फॅन झालो या बैलाचा मी.
मग तुम्ही गाडी आणली का याची एखादी?
नाही आणली, पण भवितव्यात पुढं आणणार आहे गाडी मी.
आणणार आहे.
म्हणजे इच्छा आहे तुमची ह्याची गाडी हाणायची.
हो, हाणायची.
आणि आता पुसेगावच्या मैदानाला हा पळताना दिसेल आम्हाला.
दिसल, हा ही जोडी दिसल तुम्हाला पळताना.
मग आजच्या मैदानाचं जी एक नंबर झालं काय सांगाल त्याबद्दल? की एवढं मोठं मैदान होतं, फायनलला सगळ्या चांगल्या गाड्या होत्या.
हो, चांगला बैल पळाला गा. ग- तिन्ही फेरं बैल चांगला पळाला.
चार फेर पळाला ना एक,
हो, चार फेर पहिल्यांदा मॅगी बिरं पळून
म्हणजे चा बाकीच्या बैलांपेक्षा एक ताव जास्त पळून
जास्त
एक फेरा एक फेरा
पण बैल
एक ताव जास्त पळाला.
जास्त.
पण
एक ताव जास्त पळून पण फायनलला एक केला बैलांना.
पण ब- ह्या बैलाचं असं वैशिष्ट्य आहे की म, जसं जसं जास्त फेरं पडतील तसं तसं बैल स्पीड वाढतच जातो पुढे.
बैल वाढतच जाणार.
म्हणजे जेवढं जास्त
फेरवत फेरवतेल तेवढं ब- जास्त स्पीड लावतोय बैल.
पळवेल एवढा पीड लावणार, पीड जास्तच लावणार.
म्हणजे खाली सु- सुट्टीला जास्त हे आहे, स्पीड आहे का आपलं?
नाही, ब- बैल क जास्तच पळतो.
फेरा पडेल असं जास्त पळतो.
असं आहे का?
हो.
सुट्टीला कसं काय थांबतो का शांत काय?
बैल लय शांत सुट्टीला असं दोन बोटा सोडायचा बैल.
ह्याचा मी व्हिडिओ पण बघितले, लहान मुलगी हे पाय दाबते
हो हो
हा,
गुलाल घेऊन गेल्यानंतर ब-
हो.
आता पोरं उलती पालती होणार घरी.
मैदानातून बैल गेला की. काय सांगाल तुम्ही?
बोला.
तर बैलांना आज एक केलाय, मग कस
आनंद आहे, भर- भरपूर आनंद आहे.
मग आजचं नियो नियोजन कसं काय केलं होतं तुम्ही?
आजचं नियोजन काय झालं, अगोदर गौतम भाईच्या मॅगीवर बैल पळाला, नंतर मॅगी थोडा लॉबी झाला पुढे येऊन, गाडी पुढेच चालली होती पण थोडा चांगली पळत होती, म्हणजे शंभर टक्के लागणारच प्रत्येकाच्या डोक्यात होतंच, पण जरा थोडंसं नशिबानं साथ दिली नाही तर मॅगी थोडा लॉबी झाला.
हां, म्हणजे चांगली पळत होती पण लॉबी
मॅगी लॉबी झाल्यानंतर नंतर बा त्यावेळेला बारीक ड्रायव्हर आमच्याबरोबर आज आलं नव्हतं, दिलीप ड्रायव्हरने पायरा केला होता तो मॅगीचा.
म्हणजे पहिलं नव्हतं ते. हां
आता जो ड्रायव्हर पायरा करतो तोच गाडी आणतो, असा माझा ही आहे इतिहास आहे माझा.
हां हां.
ज्यानं पायरा करायचा त्यानंच गाडी आणायची. बारीक ड्रायव्हरनं मागणं नॅट केलं आणि मागणं येऊन त्यांनी सांगितलं आता बैल दुसऱ्यांदा कोणावर झोपू नका, माझ्या मी नियोजनानं पळवतो.
मग त्यांनी नियोजन केलं.
मग त्यांनी तिथनं नियोजन केलं, जागेवर येतानाच फिल्डिंग लावून आलं ते.
मला वाटतंय जेवढ्या पण मैदानात गुलाली घेतले त्या मैदानात बाहेर ड्रायव्हरच असतात त्या गाड्या.
सांगून नंबर केला, निमसोडचा मी नंबर सांगून केला, एक नंबर करणार का तर केला एक नंबर केला, सलग तीन मैदान,
सलग तीन मैदानं एका आठवड्यामध्ये असं कुठल्या बैलच नाही बाबा एका आठवड्यात तीन तीन मैदानात गुलाल घेतले.
एक तीन मैदान केली, एक नंबर.
काय सांगाल त्याबद्दल? कारण एका आठवड्यात कुठल्या बैलांना अजून तसा इतिहास झाला नाही.
खूप आता कसं आहे, बैलच पळतोय, त्याने जगाला दाखवून दिलं बाबा मी पळतोय म्हणून.
म्हणजे आता पहिलं तुम्ही म्हणत होता, तुमची एक मुलाखत झाली होती, त्यात सांगत होता की बाबा बैल देत नाही ती नाही.
असं आहे. होय होय.
आता फोन येतात का तुम्हाला?
आता फोन दररोज आहे, तर संध्याकाळी बा फोन स्विच ऑफ होतोय सारखा, फोन येऊन येऊन येऊन.
म्हणजे आता बैल मागतायत.
आता भरपूर मागते ती,
आता तुम्ही ज्यांना मागवता ते आता मागा लागले असतील तुम्ही.
आता लागली ती माग. पण शेवटी कसं आहे, दिवस हा सगळ्यासाठी आहे आणि म्हणजे दिवस हा सगळ्यासाठी उगवतो, फक्त संयम ठेवा, प्रत्येकानं संयम ठेवा की काय नाही आज माझं पळतं उद्या एखाद्या दुसऱ्याचं पळेल, लय पळतं म्हणून बांबून बांबवून जाऊ नका, कोणी पण झालं तरी
म्हणजे काय पण झालं दुसऱ्याला बी बैल देत जावं.
दुसऱ्याला बैल देत जा, त्याचा किती पळतोय बघा, त्याचं कसं कसं होतंय बघा.
आता तुमचा बैल पळतोय म्हणून, पण ह्याच्या पहिलं पळत नव्हतं तेव्हा तुम्हाला वायदी बियदी मागितली हवं.
वायदी बिदी भरपूर मागली पण नाही एक रुपया देता एक नंबर टॉपमध्ये बैल न्याला आहे. एक रुपया वायदी कोणाला दिलेली नाही आणि आपणही कोणाकडे एक रुपया घेतलेली नाही.
म्हणजे आपले मन चांगलं असलं तर ब- बैल पळतोच आप.
मग चांगलं शंभर टक्के पळणार का तर पळणारच.
काय सांगाल आता तुमचं अं, पहिलं की किती मै किती वय ह्याचा आहे, वय किती आहे त्याचा?
आत्ता चौसा आहे तो,
चौसा आहे. कुठने घेतला होता काय?
ह्यो उमदीतनं आणला होता खाली, स्वतः आणला होता.
मग तुम्ही स्वतः गेला होता का ना?
आम्ही बापले दोघं गेलो होतो तिथनं आणला होता.
काय बघून घेतला होता बैल?
बैल शांत आहे सगळं स्वभाव, म्हणजे वासरू जरा बारीक होतं आणि बारीकच आहे त्याची इमारत, म्हणजे त्याची इमारत बारीकच आहे, पण आपल्याला शांत स्वभाव वगैरे आम्हाला आवडला म्हणून म्हणलं, पोरगा म्हणला पप्पा हीच वासरू घेऊया आपल्याला.
हां, म्हणजे पळत नव्हतं त्या टायमिंगला नुसतं, मग तुम्हाला आवडलं म्हणून तुम्ही आपलं घेऊन आला.
नाही नाही बारकं बच्चा आणलं होतं आम्ही, एक वर्षाचं, हा एक वर्षाचं बच्चा आणलं होतं आम्ही.
मग आता पुढचं नियोजन कसं काय असेल त्याचं?
पुढचं नियोजन आता बारीक ड्रायव्हर करते ती, कसं कसं काय करायचं काय करायचं.
पुसेगावला आम्हाला दिसेल का?
पुसेगावला दिसणार की आता हिंद केसरी मैदानात नाही दिसणार तर कुठं दिसणार?
आता महाराष्ट्राला बी मला वाटते
माळशिरसला ते बै खाल्ल्या का थोडा गाडीनं मार पैऱ्यात गंडलं की जरा काम गंडतंय थोडंसं
गाडी कुठे लावली तुम्ही?
हम्म
असं.
गाडी लय लांब आहे आमची,
असं आहे.
हां
पाक आत वळलो तिथं.
चालतंय मग, चला.
चला.
खाली
सांगा
सुरेश मोहिते.
अं, बैलासोबत अं, काय करता तुम्ही कस?
बैलाला खाली सुट्टीला असतो आम्ही.
अं, गाव तुमचं?
आमचं गाव कुकुडवाड, माझ्या दाजींचा बैल.
म्हणजे कुकडवाडवरनं तुम्ही इकडे मैदानाला आलाय खास बैलासाठी एवढ्या लांबून, म्हणजे जायला त्या मैदानात तुम्ही असताय.
हो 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 असतो असतो असतो.
कसं काय मग बैलावर जीव आहे?
बैलावर जीवापाड जीव आहे.
ह्याच्या पहिलं कुठं बघितलं होता बैल पळताना?
कुठला? हा, प्रत्येक मैदानात मी असतो त्याच्याबरोबर.
हा तुमचा, म्हणजे पहिल्यापासून तुम्ही मैदानात असताय बैलाच्या.
हो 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 हो.
काय हो, काय वेगळं पण दाव वाटतं तुम्हाला बाकीच्या बैला?
वेगळं पण आज तुम्हाला सांगतो, चार फेरं पडला तरी पण बैलामध्ये अजून करंट फुल आहे.
ह
ढगे तीच करतोय बघा येसन नाकात आली फिरू लावायची.
म्हणजे एका बै बाकीच्या बैलांपेक्षा एक ताव जास्त झालाय बैलाला, आणि ते आज एक केला बैलानं, कसं काय वाटतं तुम्हाला?
हो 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 एकदम आनंद.
आणि ब ह्या बैलाचा इतिहास आहे की बाबा एका आठवड्यात सलग तीन फायनल घेतलेत बैलांना, काय सांगाल त्या टायमिंगला?
हो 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 हो. म्हणजे त्यानं आता आम्हाला एवढा आनंद दिलाय आणि त्यानं त्याचं काम पूर्ण करून आम्हाला एकदम खुश ठेवलेलं आहे त्यानं.
होय, कसं काय आनंद असतोय बाबा आज गुलाल घेऊन गेला की तुमच्याकडे कसा आनंद असतोय?
गुलाल म्हणजे आजचा आज गगनात न मावणारा गुलाल आहे आजचा.
कारण आज सगळ्यात चांगल्या मोठ्या गाड्या होत्या, सगळ्यात चांगल्या पळाल्या, पण ह्यानं एक केलं एवढ्या मोठी एवढ्या गाड्यांमधून.
हो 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 एक नंबर.
आणि ते मला वाटते एक गाडी तास पब्ल पब्लिक नव्हती, त्याच्या बाजूलाच ही गाडी होती, ती गाडी ते प पब्लिकला पुढं नव्हती, ते चांगली गाडी पळाली तुमची.
हो हो हो. न एकदम छान गाडी पळाली.
क- गट गटाला सीमेला कशी पळाली?
गटाला सेमीला एकदम सुंदर, म्हणजे आज आम्ही एक नंबर घेऊन जाणार ह्याच हिशोबानं आलो होतो.
होय, तुम तुम्ही ब बैल आल्यानंतर मागणं आलं होतं, तुम्हाला मा सांगितलं नव्हतं का?
हो, नाही सांगितलं होतं पण जराशी काम असल्यामुळं मागणं आलो.
म्हणजे ब- बैल पुढे गेला तर तुम्ही मागून बैला बैलासाठी येता.
माग हो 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 हो.
हा.